हो.
ज्यांना मार्गदर्शनाची गरज आहे, म्हणजे आहे शेती आहे आमच्याकडे, पण कशी पिकवायची, काय करायचं काही कळत नाही.
हो. बरोबर आहे.
कारण की कुठेतरी सगळ्याच अडचणी आहेत, कुटुंब कुठेतरी साथ देत नाहीये, बँक बॅलन्स नाहीये, तेवढा पैसा नाहीये आणि जो ओतलाय तो पैसा तो पाण्यात गेलाय.
हो, अगदी अगदी.
सो त्यांच्यासाठी कशा पद्धती तुमचं मार्गदर्शन कसं मिळेल?
आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शनिवार आणि रविवारी आमच्याकडे एक ट्रेनिंग असतं. त्या ट्रेनिंगमध्ये आम्ही नुसती शेती कशी करायची शिकवत नाही. शेती कशी करायची, त्याला येणारे कीड रोग कंट्रोल कसे करायचे, उन्हाळा हिवाळा पावसाळा 3 ऋतू येते कंट्रोल कसे करायचे, त्याचबरोबर कुटुंबाने एकत्र राहून हा बिझनेस म्हणून कसं करायचं ते पण संस्कार करायचं काम करतो त्या 2 दिवसात. म्हणजे सकाळी 6 वाजता आम्ही उठतो, 6 ते 6:30 योग प्राणायाम आणि मेडिटेशनला सगळं कुटुंब असतं अर्धा तास. त्याच्यानंतर 6:30 ते 7:30 गाईच्या गोठ्यात असतो आणि 7:30 ते 9:30 2 तास शेतात काम करतो. 4 मजुरांचं काम आम्ही 2 तासात करतो, माणसांचीही गरज नाही. आणि मग 9:30ला येऊन मग बाकीच्या गोष्टी सगळं मार्केटिंग असेल, पॅकिंग असेल, पुन्हा संध्याकाळी 5 ते 7 शेतातलं काम आणि गाईची धारवीर, दूध पण काढतो छान कॉटनच्या कापडाने गाळून घेतो, पॅकिंग करतो, फ्रीजमध्ये ठेवतो. 2-2 आठवडे दुधाला काही होत नाही, खराब होत नाही, काय नाही. लोक म्हणतात दूध खराब होतं, म्हणजे खराब होणं म्हणजे काय, न्यूट्रिशन कमी होतात का? आम्ही 14व्या 15व्या दिवशी दुधातलं न्यूट्रिशन पाहिलं सेम असतं आणि पहिल्या दिवशी पण सेम असतं, काही नाही. तसंच फक्त फ्रीजमध्ये ठेवतो. लोकांना सांगतो की जेवढं वापरायचं तेवढंच गरम करा, सगळं गरम करून ठेवू नका, ते दूध खराब होतं. लोक सगळं दूध गरम करतात आणि मग म्हणतात खराब झालं. मी म्हणलो आज किती वापरायचं, म्हणलं अर्धा लिटर, अर्धाच लिटर गरम करा आणि ते वापरा, ते 24 तास वापरा. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी दुसरी बॉटल काढा किंवा पिशवी काढा आणि त्यातलं दूध गरम करा आणि वापरा. खुश झाले लोक. कारण काय झालं, 1 लिटर दुधासाठी मी 25 किलोमीटर जायला मला परवडत नाही, त्याला यायला परवडत नाही. पण त्या आठवड्यात एकदा माझी 1000-2000ची भाजी घेतं, त्याच्यासोबत 7-8 लिटर दूध पण घेऊन जातं. आम्ही 120 रुपयांनी पुण्यामध्ये पोच दूध देतो आणि इथं जागेवर 100 रुपयांनी देतो. म्हणजे दुधालाही चांगले भाव आहेत. तूपही 2500 रुपये किलोने विकतो, गोमूत्र 100 रुपये लिटरनी, 100 mlची बाटली 10 रुपयाला देतो. गौऱ्या पण 5 रुपयाला छोटी गौरी. खूप लोक आहेत घेणारी. शेतकऱ्यांनी इकडं बिझनेस म्हणून पाहिलं पाहिजे, कुणी गरीब नाही राहणार. आपल्याकडे काय होतंय, कोणतरी बियाणेवाला सांगायला की शेतकरी वांगी करणार सगळा आणि मग बाजारात गेल्यावर भाव नाही मिळणार, टोमॅटो करणार सगळा, बाजारात गेल्यावर भाव नाही, डाळिंब लावणार, मग त्याला आला रोग, बाहेर एक्सपोर्ट करतो, एक्सपोर्टवाल्यांचे रेट पडले. ह्या सगळ्या गोष्टी संपतील. 142 कोटी लोकसंख्येचा आपला देश आहे, एकाही शेतकऱ्याला कुठं बाहेर जायची गरज नाही. आपल्या देशात खूप मोठ्या प्रमाणात कन्झम्पशन आहे, फक्त फार कमी पिकवलं पाहिजे. आम्ही सगळे प्रोडक्शन वाढवतो, भरपूर रासायनिक खतं ते केमिकल फवारून ते प्रोडक्शन वाढवतो. कोबी असा 2-2 किलोचा करतो, न्यूट्रिशन व्हॅल्यू 0 आहे त्याची. काय खायला देऊन उपयोग आहे? लोकांकडून पैसे तर घेतोच, पण चुकीचं खायला देतो. आमचं साईज खूप लहान असतात ऑर्गॅनिकचे, पण पैसे चांगले मिळतात. प्रोडक्शन कमी आहे पण प्रोडक्शन कॉस्ट पण कमी आहे त्या प्रमाणात, म्हणून ऑर्गॅनिकच्या शेतीवरती जास्त फोकस करतो. आमचं क्लिअर आहे, मी तुम्हाला खायला दिलं ना, तुम्हाला काहीतरी त्याचा फरक पडला पाहिजे, तर त्या पैशाला किंमत आहे.